राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. नैसर्गिक आपत्ती बाधितांच्या बँक खात्यावरती पाचशे ब्याण्णव कोटींची मदत थेट जमा, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. अतिवृष्टी, पूर, अवेळी पाऊस, दुष्काळ, वादळी वारा व गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य सरकारने नुकसान भरपाई मंजूर केली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यानुसार आता एकोणचाळीस हजार सहाशे पाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल पाचशे ब्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा जमा झाल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. अखेर प्रतीक्षा संपली. पीएम किसानचा चोवीस फेब्रुवारीला मिळणार एकोणीसवा हप्ता. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील अंदाजे ब्याण्णव लाख पंचावन्न हजार शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता येत्या फेब्रुवारी अखेर म्हणजेच की चोवीस फेब्रुवारीला मिळणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. आतापर्यंत या योजनेचे अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले असून शेतकऱ्यांना एकोणीस हप्त्याची प्रतीक्षा होती, मात्र ही प्रतीक्षा संपली असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्त्याची रक्कमही जमा होणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेची सद्यस्थिती, दरमहा लागणारा तीन हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा निधी. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यातील महिलांच्या खात्यावरती जानेवारी महिन्याच्या सातव्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून आता राज्यातील महिलांना आठव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तसेच आता या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला तीन हजार आठशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा निधी हा राज्यातील महिलांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आता फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता पंधरा फेब्रुवारीपासून राज्यातील महिलांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. सोयाबीन खरेदीसाठी तेरापर्यंत मुदतवाढीचा केंद्राकडे प्रस्ताव. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याच्या नाफेडच्या सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या अजूनही रांगा असल्यामुळे तेरा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ द्यावी अशी मागणी राज्य सरकारने केंद्रीय कृषी मंत्रालयाकडे केली आहे. सध्या जर विचार केला तर राज्यामध्ये चौदा लाख टन सोयाबीनची खरेदीचे उद्दिष्ट दिले होते, मात्र पहिल्यापासून सोयाबीन खरेदीचा घोळ सुरू असल्याचे चित्र आहे.
कांदा प्रश्नी भुजबळांचे राज्य सरकारला साकडे. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क तातडीने माफ करण्यासाठी केंद्र शासनाने आग्रह धरावा अशी मागणी राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना दहा हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम मिळत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. त्याचनुसार आता पुणे विभागामध्ये सत्तावीस हजार तीनशे एकोणऐंशी लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती चाळीस कोटी बहात्तर लाख त्रेपन्न हजार तेरा रुपयांची मदत डीबीटीद्वारे वर्ग करण्यात आली आहे. आता यामध्ये कोल्हापूर देखील जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. कोल्हापूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असून सद्यस्थितीमध्ये आता जिल्ह्यातील एक हजार चौसष्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती बासष्ट हजार सदतीस रुपये वाटप झाले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. अजून रक्कम या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, त्यामुळे आता नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. तूर खरेदीसाठी चौदा हमी केंद्रांना मंजुरी. सध्या जर पाहायला गेलं तर हंगामातील तूर खरेदीसाठी राज्य शासनाने यवतमाळ जिल्ह्यातील चौदा केंद्रांना मंजुरी दिली आहे. या केंद्रावर हमी दरानुसार तुरीची खरेदी होणार आहे. तत्पूर्वी तुरीच्या विक्रीकरिता शेतकऱ्यांना या केंद्रांवर केंद्रांवर ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्याचे आवाहन सध्या केले जात आहे. लाडकी बहीण योजनेची होणार पडताळणी, घरामध्ये चार चाकी असल्यास लाभ होणार रद्द. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थी सुमारे अडीच कोटीपर्यंत पोहोचल्या असून यामध्ये निकषांची पूर्तता न करणाऱ्या महिलांची संख्या अधिक असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेची पड-, पडताळणी होणार असून घरामध्ये चार चाकी असल्यास लाभ रद्द होणार आहे. पीक विमा भ्रष्टाचाराची चौकशी करू, खासदार सुप्रिया सुळेंच्या प्रश्नावर केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांचे संसदेमध्ये आश्वासन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील पीक विमा घोटाळ्याची चौकशी केली जाईल आणि या चौकशीमध्ये भ्रष्टाचार सिद्ध झाल्यास दोषींवर कारवाई केली जाईल असे आश्वासन केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिले आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना दिले प्रत्युत्तर. सध्या जर विचार केला तर आता राज्यामध्ये विरोधक लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा प्रचार करत होते, मात्र आता लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले असून एकनाथ शिंदे यांनी विरोधकांना प्रत्युत्तर दिले आहे. शेतकऱ्यांनी फार्मर I D काढणे गरजेचे. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी कुठल्याही अनुदानापासून वंचित राहू नये यासाठी शेतकरी ओळखपत्र म्हणजेच की फार्मर I D काढण्याचा मुख्य हेतू असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ओळखपत्रासाठी जवळच्या आपल्या गावातील सी एस सी सेंटरला जाऊन ऑनलाईन जोडणी करावी असे आवाहन सध्या शेतकऱ्यांना केले जात आहे.
तापमानातील वाढ कायम राहणार, हवामान खात्याचा अंदाज. एकंदरीत जर विचार केला तर राज्यामध्ये उन्हाची तीव्रता वाढू लागल्यामुळे उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. अनेक ठिकाणी पारा पस्तीस अंशावर पोहोचलेला आहे. त्याचबरोबर आता कमाल आणि किमान तापमानातील वाढ कायम राहण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. सांगली जिल्ह्यातील एक हजार सातशे सत्त्याऐंशी लाभार्थ्यांना सद्यस्थितीमध्ये एक कोटी सत्याहत्तर लाख चौवेचाळीस हजार दोनशे एकोणऐंशी रुपयांचे वाटप, अजून देखील रकमेचे वाटप सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाई संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता नुकसान भरपाईसाठी सांगली देखील जिल्हा पात्र असून आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक कोटी सत्याहत्तर लाख रुपयांची रक्कम ही जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर अजून रकमेचे वाटप सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पाहूया. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, खर्च कमी होऊन उत्पादन वाढीसाठी ए आयचा वापर करा, अजित पवारांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांचा खर्च कमी होऊन उत्पादन वाढीसाठी ए आयचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती अजित पवार यांनी दिली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाधिकाऱ्यांना साकडे, नाफेडला सोयाबीन खरेदीसाठी वीस ते पंचवीस दिवस वाढून देण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये वेगवेगळ्या संघटनेच्या मार्फत सोयाबीनची मुदत वाढून देण्याची मागणी करण्यात येत आहे. त्यानुसार आता सोयाबीनला खरेदीसाठी वीस ते पंचवीस दिवस वाढून द्यावेत अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. होळीला मिळणार महिलांना मोफत साडी. सध्या जर विचार केला तर राज्यातील महिलांसाठी मोठी बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने रेशन दुकानातून अन्नधान्याबरोबरच महिलांना साडी वाटप करण्याची घोषणा केली होती, परंतु लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे साडी वाटप टप्प्याटप्प्याने करावे लागत आहे. आता पुन्हा येणाऱ्या होळीच्या सणासाठी साडी वाटप करण्यात येणार असल्याची मोठी बातमी सध्या समोर येत आहे. अनुदानाच्या याद्या अपलोड सुरू, अतिवृष्टीने शेती पिकांचे नुकसान, निम्म्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी येत आहे. आता अनुदानाच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू असून आता लवकरच हिंगोली देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीला जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता चारशे एकोणीस कोटी रुपयांचा निधी हा मंजूर झाला होता. त्यानुसार आता अनुदानाच्या याद्या अपलोड करण्याचे काम सुरू असून आता लवकरच हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भर भरपाईची रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी प्रोत्साहन द्या. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांसाठी काही आश्वासक तरतूद केल्या आहेत. आता शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचा नफा वाढवणाऱ्या योजनांची गरज आहे, तर खऱ्या अर्थाने शेतकरी आत्मनिर्भर होण्यास मदत होईल. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना उच्च दर्जाचे बियाणे उपलब्ध करून देण्याचा उल्लेख अर्थसंकल्पामध्ये आहे, पण यामुळे उत्पादन वाढले तरी शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीला प्राधान्य देण्याची गरज असल्याची माहिती विजय जावंधिया यांनी दिली आहे.
सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. वाशिम येथील बाजार समितीमध्ये सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपयांचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी तीन हजार क्विंटलची आवक झाली होती, तर कमीत कमी दर तीन हजार आठशे तीस रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपयांचा आणि सरासरी दर सोयाबीनला तीन हजार नऊशे पन्नास रुपयांचा मिळाला आहे. शेतमाल तारण ठेवा, कर्ज मिळवा, बाजार समितीची अभिनव योजना. सध्या जर विचार केला तर शेतकऱ्यांना आर्थिक गरजेपोटी शेतमालाची काढणी झाल्याबरोबर बा बाजारामध्ये विक्रीसाठी आणावा लागतो, परंतु सध्या बाजारामध्ये सोयाबीनचे भाव घसरले आहेत. यामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. त्यामुळे बाजार समितीने पर्याय काढला असून शेतकऱ्यांसाठी शेतमाल तारण कर्ज योजना अंमलामध्ये आणली आहे. या सुविधेच्या माध्यमातून गर गरजू आणि अडचणीमध्ये अडकलेल्या शेतकऱ्यांना मोठा लाभ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.